तर मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आपण आज एम ए फर्स्ट इयरचा पॉलिटिकल थिअरी हा जो पेपर आहे, उद्या आपल्याला परीक्षेमध्ये पेपर लिहायचा आहे आणि त्यामध्ये पहिला प्रश्न आहे राजकीय सिद्धांत म्हणजे काय आणि राजकीय सिद्धांताची व्याप्ती लिहा. राजकीय सिद्धांत म्हणजे काय हा प्रश्न कॉमन आहे आणि राजकीय सिद्धांताची व्याप्ती लिहा किंवा राजकीय सिद्धांताचं स्वरूप स्पष्ट करा हा तरी प्रश्न असेल. राजकीय सिद्धांत म्हणजे काय सांगून त्याचे स्वरूप स्पष्ट करा असा तरी प्रश्न असेल किंवा राजकीय सिद्धांत म्हणजे काय हे सांगून राजकीय सिद्धांताची व्याप्ती लिहा असा प्रश्न असेल. आपण मागच्या व्हिडिओमध्ये हे पाहिलेलं आहे की राजकीय सिद्धांत ह्याला राज्यशास्त्रामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. ते का महत्त्व आहे? कारण सिद्धांताची निर्मिती ही राज्यशास्त्राचं उद्दिष्ट आहे. ती निर्मिती झाली नाही तर राज्यशास्त्र मृतवत होते आणि म्हणून सिद्धांत निर्मिती आवश्यक आहे. आणि म्हणून पॉलिटिकल सायन्स हा जो विषय आहे या विषयाची जन्मकहाणीसोबतच पॉलिटिकल थिअरी हा विषय जोडलेला आहे आणि म्हणून तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि मग त्यामध्ये सिद्धांत हे नाम आहे आणि राजकीय हे विशेषण आहे. राजकीय म्हणजे काय तर सत्तात्मक स्पर्धेमध्ये प्रतिस्पर्ध्यावर मात करण्यासाठी केलेली कृती ही राजकीय असते आणि सिद्धांत थेरी थिया किंवा था टी एच ई ए हा शब्द जो आहे लॅटिन भाषेतील थिया या शब्दापासून थेरी हा शब्द बनलेला आहे. थिया म्हणजे पाहण्याचा दृष्टिकोन, अंतर्मुख होऊन अवलोकन करण्याचं माध्यम किंवा एखाद्या विशिष्ट राजकीय घडामोडींकडं पाहण्याचा दृष्टिकोन किंवा ज्यामध्ये ज्ञान सामावलेलं आहे आणि ते अतिशय कमी शब्दामध्ये आपल्याला व्यक्त करता येते त्याला आपण थेरी असं म्हणत असतो. मग अशा पद्धतीने आपण राजकीय म्हणजे काय आणि सिद्धांत म्हणजे काय हे दोन्ही समजून घेतल्यानंतर राजकीय सिद्धांत म्हणजे काय हे आपण पुढच्या मुद्द्यामध्ये सांगितलंय. आणि मग राजकीय सिद्धांताच्या चार व्याख्या असा भाग मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे, तो व्हिडिओ आपण पहा. त्यानंतर या प्रश्नाच्या उत्तराचा दुसरा भाग जो येतो तो आहे राजकीय सिद्धांताची व्याप्ती. आता ही राजकीय सिद्धांताची व्याप्ती असं सबटायटल टाकल्यानंतर उत्तराचा पहिला भाग पूर्ण झालेला आहे, तो राजकीय स्वरूपासाठी तोच लिहायचा आहे आणि राजकीय व्याप्तीसाठीही तोच लिहायचा आहे. आलं लक्षात? आता दुसरा भाग जो आहे राजकीय सिद्धांताची व्याप्ती, ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा प्रश्न आहे दहा मार्कासाठी. आपल्याला चार मुद्द्याच्या आधारे राजकीय सिद्धांताची व्याप्ती स्पष्ट करायची आहे. हेनरी मेयो यांनी राजकीय सिद्धांताची व्याप्ती खालील पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट केलेली आहे. कोणते मुद्दे आहेत? तर त्यांनी पहिला मुद्दा घेतलेला आहे राजकीय विचार प्रणालीचे अध्ययन. राजकीय सिद्धांतामध्ये काय असते तर राजकीय विचार प्रणालीचं अध्ययन केले जाते. राजकीय विचार प्रणाली ही विशिष्ट राजकीय सिद्धांत आणि तत्वज्ञान सांगते.
त्याचबरोबर प्रत्येक राजकीय व्यवस्था ही कोणत्या तरी राजकीय विचारप्रणालीने प्रभावित झालेली असते. मग ती साम्यवादी असेल, भांडवलवादी असेल, कुठली तरी उदारमतवादी असेल. आता अमेरिका असेल तर उदारमतवादी विचारप्रणाली प्रभावित आहे, रशिया असेल तर ती साम्यवादी विचाराने प्रभावित आहे. म्हणजे कुठलीही राज्यव्यवस्था ही कुठल्या तरी विचारप्रणालीने प्रभावित असते. याचा अभ्यास राजकीय सिद्धांताद्वारे केला जातो. उदाहरणामध्ये हुकुमशाही आहे, लोकशाही आहे, सामंतशाही आहे, साम्यवाद आहे, उदारमतवाद आहे, राष्ट्रवाद आहे. भारतीय राजकीय व्यवस्था लोकशाही, समाजवादी, धर्मनिरपेक्ष या विचारप्रणालीवर आधारित आहे. अमेरिकेच्या अध्यक्षीय लोकशाहीत भांडवलशाही विचारप्रणालीचा प्रभाव पडलेला आहे. या सर्व गोष्टींचा अभ्यास कुठे केला जातो तर तो राजकीय सिद्धांतामध्ये केला जातो. ही राजकीय सिद्धांताची व्याप्ती आहे. राजकीय सिद्धांत अभ्यासतो म्हणजे आपण काय अभ्यासतो तर जगातल्या प्रत्येक शासन व्यवस्थेमध्ये राजकीय व्यवस्था ही कुठल्या ना कुठल्या विचारप्रणाली प्रभावित झालेली असते, कुठल्या ना कुठल्या सिद्धांतांनी प्रभावित झालेली. मग ते कुठले सिद्धांत आहेत, भारतीय राज्यव्यवस्था कुठल्या विचारप्रणाली प्रभावित झालेली आहे आणि अमेरिकन अध्यक्ष शासन पद्धती कुठल्या विचाराने प्रभावित झालेली, या गोष्टींचा अभ्यास राजकीय सिद्धांतात केला जातो. त्यानंतर आपल्याला दुसरा मुद्दा घेता येतो तो आहे अभिजात राजकीय वाङ्मयाचे अध्ययन. हा दुसरा मुद्दा आहे. म्हणजे विविध राजकीय विचारवंतांनी आतापर्यंत केलेले अभिजात राजकीय वाङ्मयाचं अध्ययन करणे हे आवश्यक आहे. आतापर्यंत राजकीय विचारवंतांनी जे अभिजात राजकीय वाङ्मय लिहिलेलं आहे याचं अध्ययन का आवश्यक आहे? कारण प्रत्येक राजकीय व्यवस्था म्हणजे गतकालीन इतिहासाचा आणि घडलेल्या घडामोडींचा इतिहास आहे आणि हा इतिहास आपल्याला भविष्यासाठी माहीत असला पाहिजे. इतिहास माहीत नसेल तर आपण, कारण इतिहास हा भविष्याची ऊर्जा आहे आणि म्हणून तो आपल्याला माहीत असला पाहिजे. कारण राजकीय घडामोडींचा इतिहास हा राजकीय व्यवस्था म्हणजे राजकीय घडामोडींचा इतिहास, त्यामुळं भूतकाळातील घटना वर्तमान काळातील परिस्थितीचा अभ्यास करून या सिद्धांताच्या आधारे भविष्य काळाचं कथन आपण करत असतो, कथन करता येते. उदाहरणामध्ये प्लेटो आहे, अरिस्टॉटल आहे, मॅकियावेलीचा the prince आहे, थॉमस हॉब्सचा लेवियथान आहे, जॉन लॉक आहे, रुसो आहे, कार्ल मार्क्सचा दास कॅपिटल इत्यादी ही जी विचारवंत आहेत यांचा विचार तत्कालीन परिस्थितीच्या संदर्भात करून वर्तमानकालीन परिस्थितीची तुलना करून अशा वाङ्मयाचा शोध अशा वाङ्मयाचा शोध आणि बोध घेण्यास आपण राजकीय सिद्धांत मदतनीस ठरतो आणि मग आपल्याला राजकीय सिद्धांताची व्याप्ती वाढलेली दिसते. राजकीय सिद्धांत सिद्धांत सांगतो म्हणजे काय करतो, ह्या सगळ्या वाङ्मयाचा बोध करून घेतो आणि त्यातून त्या परिस्थिती आणि आताची परिस्थिती काय आहे हे लक्षात घेऊन या परिस्थितीचे प्रश्न सोडवण्यासाठी त्याला सुलभ करतो. आणि म्हणून दुसरा मुद्दा आपल्याला घ्यायचा आहे, याची व्याप्ती का वाढलेली आहे, तर यामध्ये अभिजात राजकीय वाङ्मयाचं अध्ययन केलं जाते. आता हे आपल्याला खूप वाढून लिहिता येईल. प्रश्न किती मार्काचा आहे, टाईमचं मॅनेजमेंट केलं पाहिजे, कारण टाईम is money. Time हा सुद्धा एक पैसा आहे, टाईमला सुद्धा मूल्य आहे. आपली प्रश्नपत्रिका पन्नास मार्काची आहे तर प्रत्येक प्रश्नाला तेवढेच मार्क आहेत आणि म्हणून एक प्रश्न आपण फार मोठा लिहिला म्हणून त्यालाच पन्नास पैकी पन्नास मार्क देता येत नाहीत. म्हणून आपल्याला प्रत्येक प्रश्नाला किती वेळ मिळतो, पाच भागिले एकशे वीस असं जर आपण भागाकार केला तर आपल्या लक्षात येईल वीस पंचवीस मिनिट, वीस बावीस मिनिट आपल्याला एका प्रश्नाला मिळतात. तर त्या पद्धतीने आपण त्याचं उत्तर लिहिलं पाहिजे. आता तिसरा मुद्दा आपल्याला घेता येतो राजकीय सिद्धांताच्या व्याप्तीचा, राजकीय व्यवस्थांचे अध्ययन. राजकीय सिद्धांतामध्ये काय केलं जाते, तर राजकीय सिद्धांतामध्ये राजकीय व्यवस्थांचा सुद्धा अभ्यास केला जातो. राजकीय सिद्धांत एखाद्या विशिष्ट राजकीय व्यवस्थेचे स्पष्टीकरण व समर्थन करीत असतो. राजकीय व्यवस्थांचा अभ्यास केला असता विविध राजकीय सिद्धांताचे ज्ञान होऊ शकते. उदाहरणार्थ साम्यवाद हा सोव्हिएत रशिया आणि साम्यवादी चीनच्या राजकीय व्यवस्थेचे समर्थन आणि स्पष्टीकरण करतो. राजकीय व्यवस्थेच्या अभ्यासामुळे राजकीय सिद्धांत आणि त्या राष्ट्रातील प्रत्यक्ष वस्तुस्थिती याचे आकलन करते करता येते, त्याचे आकलन होते. थोडक्यात राजकीय सिद्धांत आणि त्याची त्या देशातील ऐतिहासिक पार्श्वभूमी समजून घेण्यासाठी राजकीय व्यवस्थेचा अभ्यास उपयुक्त व मार्गदर्शक ठरतो. त्यानंतरचा चौथा मुद्दा आपल्याला घेता येतो, अनुभवजन्य संशोधन. राजकीय सिद्धांताच्या व्याप्तीचा शेवटचा मुद्दा आहे हा. अनुभवजन्य संशोधन म्हणजे काय, की तथ्य संकलन व विश्लेषण करून संकल्पनांचे संकलन करणे आणि राजकीय सिद्धांत मांडणे हे कार्य राजकीय सिद्धांत करतो. म्हणजे संशोधन पद्धतीचा विचार करून राजकीय संकल्पनांचे जेव्हा विश्लेषण केले जाते तेव्हा त्या संशोधनातून काही राजकीय निष्कर्ष व सिद्धांत मांडले जातात. कल्पनांवर आधारलेले आणि वास्तवावर आधारलेले सिद्धांत कोणते, त्याचे मूल्यमापन संशोधन पद्धतीद्वारे होत असते.
तरीही संशोधन पद्धतीमध्ये मूल्यव्यवस्थेला अधिक महत्त्व देऊन चालणार नाही, तर मूल्यांची चिकित्सा करून त्याचे व्यवहारातील महत्त्व विचारात घ्यावे लागेल. मग डेव्हिड ईस्टन आहे, हेनरी मेयो आहे, चार्लस मेरियम आहे, यांच्या मते संशोधनामध्ये सामाजिक वास्तवाला अधिक महत्त्व आहे, महत्त्व दिलं पाहिजे सामाजिक वास्तवाला. थोडक्यात संशोधन करताना निष्कर्षाच्या आधारावर पडताळून पाहणे आणि त्याद्वारे अनुभव प्रामाण्य ज्ञान प्राप्त करणे हा राजकीय सिद्धांताचा एक भाग आहे. अशा प्रकारे वरील मुद्द्यांच्या आधारे राजकीय सिद्धांताची व्याप्ती स्पष्ट करता येते असं लिहून आपण या प्रश्नाचं उत्तर संपवू शकतो. आता राजकीय सिद्धांत म्हणजे काय आहे, तर आपण स्वरूपामध्ये हे पाहिलेलं आहे की राजकीय घटना घडामोडींचा अभ्यास आहे, तथ्यांचं संकलन आहे, तथ्यांची व्यवस्थित मांडणी आहे, मूलभूत प्रश्न आणि तात्कालिक प्रश्न यामधला फरक करणं आहे. अशी आपण पाच मुद्दे तिथे घेतलेली आहेत. आणि मग ही जी प्रश्न आहेत याची व्याप्ती यामुळं वाढते की मूलभूत प्रश्न काय आहेत, राजकीय घटना घडामोडींचा जो अभ्यास करायचा आहे तो कशाच्या आधारे करा, अनुभव प्रामाण्य संशोधन करून तो करायचा आहे. आणि म्हणून एकदा आपल्याला स्वरूप जर लक्षात आला असेल तर त्याचं रूपांतर आपल्याला व्याप्तीमध्ये देखील करता येते. आणि ते करत असताना आपण David Easton, Henry Mayo, Charles Merriam या सगळ्या अभ्यासकांचा आधार घेतला पाहिजे आणि त्यांच्या नावाचा उल्लेख आपल्या उत्तरामध्ये केला पाहिजे. निश्चितपणे हे उत्तर आपलं अत्यंत उत्कृष्ट होते. आणि अशा पद्धतीने मग आपण राजकीय सिद्धांताची व्याप्ती समजून घेऊ शकतो. आता ही परीक्षेच्या दृष्टीने आपण अतिशय कमी शब्द सांगितलेली आहे, पण आपल्याला ही व्याप्ती अधिक वाढवता देखील येते, कारण यामध्ये राजकीय सिद्धांताचा जो उद्देश आहे तो जर आपल्याला लक्षात आला असेल, सिद्धांत निर्मिती आणि सिद्धांत कशासाठी निर्मिती करायची आहे, तर माणसाला गुड लाईफ, उत्तम जीवन प्राप्त करून द्यायचं आहे. आणि म्हणून राजकीय घटना घडामोडींमधले जे पेच प्रसंग आहेत ते उकलून दाखवायचे आहेत आणि उत्कृष्ट जीवन पद्धती त्याला प्राप्त करून देण्यासाठी सिद्धांताची निर्मिती होत असते. आणि सिद्धांत निर्मिती हे राज्यशास्त्राचं उद्दिष्ट आहे. हे जर आपल्याला समजलं तर अशा पद्धतीने आपण राजकीय सिद्धांत म्हणजे काय, राजकीय सिद्धांताचं स्वरूप, राजकीय सिद्धांताची व्याप्ती आणि मग पहिलं महायुद्ध आणि दुसऱ्या महायुद्धानंतर असं बोललं गेलं की राजकीय सिद्धांताचा ऱ्हास झालेला आहे. ही सगळी आदर्शवत सिद्धांतची होती. राज्य कसं असावं, आदर्श राज्य कशाला म्हणावं, उत्कृष्ट नेतृत्व कशाला म्हणावं, आदर्श नेता कोणाला म्हणावं, हे सगळ्या गोष्टी कालबाह्य झाल्यासारखं झालं. कारण कुठलेच सिद्धांत लागू पडले नाहीत. कसं असावं यावर भर होता, काय आहे यावर नव्हता. आणि आपण पाहतो की पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध जगावर लादल्या गेला आणि राज्यशास्त्रामध्ये आमूलाग्र बदल झाले आणि म्हणून मग राजकीय सिद्धांताचा ऱ्हास झाला ही संकल्पना आली. पण तो ऱ्हास नव्हता, त्याचं स्वरूप बदललेलं होतं आणि म्हणून मग पुन्हा पुढची संकल्पना आहे ती राजकीय सिद्धांताचं पुनरुज्जीवन झालेलं आहे आणि मग त्या संकल्पना आपण समजून घेणार आहोत. म्हणजे राजकीय सिद्धांताचा जो विकास होत गेलेला आहे, पारंपरिक राजकीय सिद्धांत आणि आधुनिक राजकीय सिद्धांत असेही आपण सिद्धांताचे प्रकार पाडलेले आहेत. त्याच्यावरही आपण पारंपरिक राजकीय सिद्धांतावरही आपण व्हिडिओ केलेला आहे. पारंपरिक राजकीय सिद्धांत हा आदर्शवत आहे, मूल्यावर आधारित आहे, तो काय असावं यावर भर देतो. तर आधुनिक राजकीय सिद्धांत हे फॅक्ट काय आहे, वास्तव काय आहे यावर भर देत असतात. आणि मग आधुनिक राजकीय सिद्धांतामध्ये आपण वर्तनवाद, उत्तरवर्तनवाद या गोष्टींचा अभ्यास करत असतो. मित्र हो, निश्चितपणे आपल्याला परीक्षेला जाताना हा व्हिडिओ उपयोगी ठरेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला, आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क घेण्यासाठी आपल्या चॅनलचे उपयोग करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.